मित्रांनो, कल्पना करा की एक सुंदर बाग आहे, पण त्या बागेतील प्रत्येक फूल जर आपल्या मनाप्रमाणे वाढू लागले तर तर ती बाग सुंदर दिसेल का? नाही ना. प्रत्येक फुलाला एका विशिष्ट दिशेने आणि शिस्तीनेच वाढावे लागते, तरच ती बाग सुंदर आणि मोहक दिसते. त्याचप्रमाणे आपली शाळा ही देखील एक सुंदर बाग आहे व आपण त्या बागेतील फुले आहोत. आपणही कधीही कोठेही काहीही करू शकत नाही. आपल्यालाही एका विशिष्ट प्रमाणे आणि शिस्तीनेच राहावे लागते. शिस्त हाच तो महत्त्वाचा घटक आहे ज्यामुळे आपण आपल्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी हेमंत गपाट. माझ्या आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे शालेय शिस्तीचे महत्त्व. मित्रांनो, शिस्त म्हणजे केवळ शांत बसणे किंवा नियम पाळणे नव्हे. शिस्त म्हणजे आपल्या आयुष्याचा पाया आहे. शाळेत मिळणारी शिस्त ही आपल्याला एक चांगला नागरिक बनवते. आपण शाळेत केवळ पुस्तकी ज्ञानच नाही तर आयुष्याचे धडेही शिकत असतो तर आयुष्याचे धडेही शिकत असतो. रोज शाळेत वेळेवर जाणे, दिलेला गृहपाठ वेळेत पूर्ण करणे, शिक्षकांचा आदर करणे अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला जबाबदार बनवतात. शिस्त ही आपल्याला एका विशिष्ट मार्गावर चालण्याची प्रेरणा देते, ज्यामुळे आपले भविष्य उज्ज्वल होते. शिस्तबद्ध विद्यार्थी हा नेहमी इतरांपेक्षा एक पाऊल पुढे असतो, कारण त्याला वेळेचे महत्त्व समजलेले असते. शाळेतील शिस्त ही आपल्याला आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक आव्हानांचा सामना करण्यासाठी तयार करते. उदाहरणार्थ, एखादा खेळाडू कठोर शिस्तीचे पालन करूनच तर एक चांगला खेळाडू बनतो. त्याचप्रमाणे विद्यार्थी जीवनातील शिस्त ही त्याला डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, शिक्षक किंवा इतर क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी मदत करते. शिस्त ही साधी गोष्ट नाहीये. शिस्त ही आयुष्याचा आरसा आहे. जर आपल्या रोजच्या दिनचर्येत शिस्तच नसेल तर आपण ठरवलेले एखादे काम वेळेत पूर्ण होऊच शकत नाही. सकाळी लवकर उठणे व रात्री लवकर झोपी जाणे यात जर शिस्त असेल तर व्यक्ती अलाराम न लावता उठू शकतो व वेळ न पाहता झोपी जाऊ शकतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की जर सूर्य आपल्या वेळेनुसार उगवलाच नसता, नद्यांनी वाहणे थांबवले असते, तर या संपूर्ण जगाचे काय झाले असते? संपूर्ण जग हे गोंधळातच सापडले असते. शिस्तीमुळे संपूर्ण जग हे व्यवस्थित चालते. जसे निसर्गाला नियमांची गरज असते, तसेच प्रत्येक व्यक्तीला जीवनातील शिस्तीची गरज असते. आज आपण जेवढेही महान व्यक्तींची नावे ऐकत आहोत, जसे की राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या सर्वांचाच लाडका मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर, यांनी देखील आपल्या जीवनातील शिस्त कधीच मोडली नाही, म्हणूनच तर ते आज महान आहेत. शिस्त म्हणजे यशाकडे नेणारा राजमार्ग आहे. शिस्त म्हणजे तुमच्या स्वप्नांना पंख देणारी अदृश्य शक्ती आहे. शिस्त म्हणजे जीवनाला योग्य आकार देणारी जादूची कांडी आहे. शिस्त केवळ बाह्य नियमांपुरती मर्यादित नसते, तर ती आंतरिक गुण आहे. शिस्त आपल्याला संयम शिकवते, आपल्यात नम्रता निर्माण करते आणि आपल्या मनाला योग्य दिशेने विचार करायला लावते. शिस्त नसलेला व्यक्ती हा दिशाहीन जहाजासारखा असतो, जो कधीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही. यासाठीच शिस्त हा यशाचा एकमेव आणि सोपा मार्ग आहे. या शिस्तीचे महत्त्व आज आपल्याला जाणून घ्यायचे आणि अंगीकारायचे आहे. चला तर मग सर्वांनी शिस्तबद्ध होऊन आपले आणि आपल्या शाळेचे नाव रोशन करूया. शिस्तीचे महत्त्व जर आज आपण जाणले शिस्तीचे महत्त्व जर आज आपण जाणले तर भविष्याचे शिल्प सुंदर घडले. धन्यवाद.